नमस्कार. जामखेड शहरातील शैक्षणिक बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली जामखेड येथे जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या वतीने दप्तरमुक्त शाळा व आनंदी शनिवार या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळच्या सत्रामध्ये इयत्ता तिसरी व चौथीतील विद्यार्थ्यांसाठी लिंबू चमचा शर्यत, धावण्याची शर्यत व थैला रेस, पोत्यांची शर्यत अशा मनोरंजक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. दोन्ही शाळेतील मुलामुलींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. विजेत्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवर व पत्रकार बांधवांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद केंद्रप्रमुख श्री राम निकम सर यांनी भूषवले. त्यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा, सांस्कृतिक व कलात्मक उपक्रमांचे महत्त्व स्पष्ट केले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार श्री मिठूलालजी नवलाखा यांनी तणावरहित शिक्षण उपक्रमाचे कौतुक केले, तर ज्येष्ठ पत्रकार श्री नासिरभाई पठाण यांनी शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी पुढील काळात सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच या प्रसंगी मराठी मुले शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय कर्डिले सर, मराठी मुली शाळेचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय यादव सर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दोन्ही शाळेतील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
शिक्षकांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्यातील एक नासिरभाई यांना या शालेय समितीचं अध्यक्षपद दिलं, ते याबद्दलही सर्व शिक्षक वृंदांचे आभार मानतो. कारण नासिरभाईमुळं आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. आपल्यातीलच माणूस जर एका पदावर असेल तर आपल्या माणसाला आपल्याच माणसाची किंमत असते, याप्रमाणे आज दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं आज एक दिवस दप्तर मुक्त हा जिल्हा परिषदेचा उपक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपल्या मुलांमधील कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाच्या वतीने होत आहे आणि भविष्यातील यातूनच अनेक विद्यार्थी क्रीडा क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करू शकतात. अशा विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहन देत आहे, हे खऱ्या अर्थाने आनंदाची बाब आहे. जुन्या आठवणींना उजाळा आला. याच शाळेमध्ये आम्ही शिकलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं या इमारतीच्या आंदोलनामध्ये, बांधकामामध्ये पत्रकारांनी मोठ्या हिरारीने भाग घेतला. त्यामुळे आज ही भव्य दिव्य मुलींची इमारत उभी राहत आहे आणि भविष्यातही मराठी मुलांच्या या इमारतीच्या, नवीन इमारतीच्या वास्तूसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करू, असं सर्व पत्रकारांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा ही शाळा एक नावारूपाला येईल. आज या शाळेमध्ये सर्वसामान्यांचे मुलं या ठिकाणी शिकत आहेत आणि त्याच पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळत आहे. त्यामुळे आम्हीही तुम्ही ज्या ज्या वेळी आम्हाला सांगताल, तरी आलो नाही तरी बातमीच्या स्वरूपाने तुम्ही माहिती देताल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला सहकार्य करू. या ठिकाणी आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष आमचा नासिर चाचू. आता नासिर चाचू आणि नासिर पठाण, मी नासिर पठाण, मी पत्रकार मध्ये पहिल्यांदा होतो. नासिर चाचू हा माझा लहाना भाऊ आहे. बऱ्याच वेळेस असा घोळ होतो की बरेच कामं घेऊन लोक माझ्याकडेच येते, पण खरा ग्राउंडवर काम करणारा हा नासिर चाचू आहे. तर नासिर चाचू आणि आम्ही ज्यावेळेस लहाना होशिंगमध्ये होतो तर त्यावेळेस आम्ही खेळामध्ये मी पंचगिरी केली. मी खेळामध्ये महाराष्ट्राचा उपकर्णधार म्हणून खो खोमध्ये मी ही केलं आणि नासिरने पण त्या पद्धतीने कबड्डीला. तर शेवटी शेवटी मी ग्राउंड सोडला. आज मी नासिरला तुमच्या मुलामध्ये आणि विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रात कसं नवलौकिक करतील, तो सातत्याने राजकारणापेक्षा तो समाजकारणात जास्त असतो आणि पत्रकारितेतच जनजागृतीचं काम त्याच्या पोर्टल माध्यमातून तो चांगलं करतो आणि असेच विद्यार्थी पुढे जावं. पुन्हा एकदा मी सर्व शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, शालेय अध्यक्ष यादव सर यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज या आनंददायी शनिवार या उपक्रमातील विद्यार्थ्यांच्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या दोन्ही शाळेंचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नासिरजी चाचू, त्याचबरोबर डॉक्टर शिवाजीराव राळेभट साहेब, या दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक यादव सर आणि कर्डिले सर, उपस्थित असलेले सर्व लोकशाहीचा आधारस्तंभ असलेले सर्व पत्रकार बांधव, शिक्षक, विद्यार्थी आणि बालमित्रांनो, तर शासनाच्या नवीन परिपत्रकानुसार शनिवारच्या दिवशी आनंददायी उपक्रम घेण्यात यावे, त्यानुसार आज शाळेमध्ये एक चांगले उपक्रम घेतले. 5 दिवस विद्यार्थ्यांना दररोज अध्यापनाचं काम असतं आणि मग त्या अध्यापनातून थोडासा विरंगुळा म्हणून आणि शाळेविषयी आवड निर्माण व्हावी, शाळेमध्ये आल्यानंतर त्यांच्या आवडीचे त्यांना चांगले वाटतील असे विविध प्रकारचे उपक्रम घ्यावे आणि त्यांना यातून आनंद निर्माण व्हावा यासाठी शासनाने हा आनंददायी शनिवार हा उपक्रम चालू केलेला आहे. या स्पर्धेतून ते विद्यार्थी आनंद घेतील, त्याचबरोबर त्यातून त्यांच्या शरीराचा व्यायाम होईल, वेगवेगळ्या खेळातून चांगली तयारी होईल आणि तोच विद्यार्थी पुढच्या काळामध्ये चांगला स्पर्धक म्हणून तयार होईल. काही विद्यार्थी अधिकारी होतील, काही खेळाडू होतील, काही चित्रकलेमध्ये, काही वाद्यकामामध्ये, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची निपुणता सर्वांना माहिती व्हावी आणि त्यातून ते पुढे जावं यासाठी हा उपक्रम केलेला आहे. शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी, वेगवेगळ्या उपक्रमासाठी, त्यांचा गुणवत्ता वाढीसाठी सतत वेगवेगळे उपक्रम घेत असतात. तो वेगवेगळ्या मार्गाने कोणताही उपक्रम असेल की ज्यातून विद्यार्थ्यांना आनंद मिळेल आणि त्यातून त्याची गुणवत्ता वाढेल, अशा पद्धतीने त्यांचा सतत प्रयत्न चालू असतो.
पत्रकार बांधवांमध्ये ज्येष्ठ पत्रकार फायक अली सय्यद, दत्तात्रय राऊत, मिठुलाजी नवलाखा, नासिरभाई पठाण, यासिन शेख, श्री लियाकत शेख, पत्रकार अशोक वीर, धनराज पवार, अविनाश बोदले, संजय वारभोग, पप्पूभाई सय्यद, अजय अवसरे, प्रहार संघटनेचे नयूमभाई सुभेदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नासिर सय्यद मराठी मुले, प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव राळेभात मराठी मुली, उपाध्यक्ष श्री निलेश गायकवाड, सदस्य श्री अमोल सदाफुले, श्री तानाजी घायतडक, श्री नितीन टेकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. विजयी स्पर्धकांना जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते व जनता टेलरचे संचालक मुख्तार सय्यद, युवा नेते बिलाल शेख, भारत टायपिंगचे संचालक निलेश गायकवाड सर यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसहभाग म्हणून बक्षिसे ठेवण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहनपर शुभेच्छा देण्यात आल्या.